नमस्कार, आज बावीस जून दोन हजार पंचवीस आहे. तर बघूया हवामान अंदाज. तर आज बावीस तारखेला बघा, छत्रपती संभाजीनगरला हलक्या स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. सिल्लोड आणि सोयगाव म्हणजे आडी अजंठा लेण्याच्या आसपास आणि त्या एरियामध्ये थोडा हलक्यापेक्षा मध्यम स्वरूपाचा, म्हणजे पेंडवणीपेक्षा थोडासा कमी पेंडवणी स्वरूपाचा काही ठिकाणी, कारण की जळगावला जोरदार पाऊस आहे, शहाद्याला जोर जोरदार पाऊस आहे, नाशिकच्या पश्चिमी भागांना जोरदार पाऊस आहे. त्यामुळे सिल्लोड सोयगावकर थोडंसं हलका, त्याच्यापेक्षा थोडासा मध्यम स्वरूपाचा, पेंडवणीपेक्षा थोडा कमी काही ठिकाणी पेंडवणी स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आज आहे. तर खुलताबाद, कन्नड, वैजापूर, गंगापूर, पैठण, प्रॉपर छत्रपती संभाजीनगर हलक्या स्वरूपाचा पाऊस असणार आहे. तर गंथडी भाग पावसाची कमतरता असेल, हलक्यापेक्षाही अति हलक्या स्वरूपाचा काही ठिकाणी पाऊस पडेल. तर उद्याकडेही बघा, आज बावीस, उद्या तेवीस तारीख, तेवीस तारखेलाही छत्रपती संभाजीनगरला जवळपास हलक्या स्वरूपाचा पाऊस. तेवीस आणि चोवीस तारखेला झडीसारख्या पावसाची शक्यता आहे. बऱ्याच सरीवर सरी चालू असणार आहे तेवीस आणि चोवीस तारखेला. म्हणजे जसं जसं तेवीस चोवीस पुढे जाईल तसं तसं पावसाचा थोडासा जोर वाढणार आहे. चोवीस तारखेला झडी, पंचवीस तारखेलाही जवळपास झडीसारखा पाऊस आहे, हलक्या स्वरूपाचाच पाऊस आहे. काही ठिकाणी मध्यम स्वरूपाचा पाऊस पडेल, म्हणजे पेंडवणी स्वरूपाचा. या या व्यतिरिक्त सध्या बावीस, तेवीस, चोवीस तारखेला मोठा पाऊस नाही. तर पंचवीस तारखेला तुरळक ठिकाणी पेंडवणी स्वरूपाचा, चांदणबरी स्वरूपाचा, पंचवीस तारखेला तुरळक ठिकाणी चांदणबरी आणि पेंडवणी स्वरूपाचा आणि बाकीच्या सर्वत्र छत्रपती संभाजीनगरला हलक्या स्वरूपाचा पाऊस पडणार आहे. तर सव्वीस तारखेला मात्र मध्यम स्वरूपाचा, काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस छत्रपती संभाजीनगरला सव्वीस तारखेला पडणार आहे. त्यात घाटमाथ्यांवरती हा जोरदार पाऊस असणार आहे सव्वीस तारखेला. सत्तावीस तारखेला बघा आपण, सत्तावीस तारखेलाही मध्यम स्वरूपाचा पाऊस, हलक्या स्वरूपाचा पाऊस असणार आहे. काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचाही आहे घाटमाथ्यांवरती. अठ्ठावीस तारखेलाही मध्यम, हलक्या मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. एकोणतीस तारखेलाही हलक्या आणि मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता. एक तारखेला मात्र पावसात जोर वाढणार आहे. एक तारखेला मध्यम स्वरूपाचा जोरदार स्वरूपाचा पाऊस असणार आहे. दोन तारखेला आणखी पावसाचा जोर वाढणार आहे. दोन तारखेला बऱ्याच भागांना जोरदार स्वरूपाचा, जवळपास सर्व तालुक्यांना छत्रपती संभाजीनगरच्या जोरदार स्वरूपाचा पाऊस आहे. शेतकरी मित्रांनो बघा, आज बावीस तारीख आहे. सध्याच्या कंडिशनला पिकांना जीवदान देणारा हा पाऊस सध्याच्या कंडिशनला चालू आहे. मोठ्या पावसाची सध्या शक्यता नाही आहे. बावीस, तेवीस, चोवीस जसं जसं पुढे जाईल तसं तसं पावसाचा जोर थोडा थोडा वाढणार आहे. जास्त पावसाची शक्यता नाही. आज जसं दोन मिलीमीटर, एक मिलीमीटर, तीन मिलीमीटर अशा स्वरूपाचा पाऊस पडत आहे आणि उद्याकडेही त्याच स्वरूपाचा पाऊस, पण झडीसारखा पाऊस आहे. चोवीस पंचवीसला जवळपास बऱ्याच वेळेस हलक्या स्वरूपाच्या सरीवर सरी सरीवर सरी चालू असणार आहे. आणि सव्वीस तारखेला मात्र बऱ्याच भागांना मध्यम स्वरूपाचा, पेंडवणी स्वरूपाचा, चांदनबरी स्वरूपाचा, बऱ्याच ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस हा सव्वीस तारखेला पडणार आहे. तोपर्यंत हलक्या स्वरूपाचाच पाऊस छत्रपती संभाजीनगरला आहे. गंतडी भागांकडं याचा प्रमाणही पावसाचं खूप कमी असणार आहे, याचंही शेतकऱ्यांनी नोंद घ्यायची आहे. सव्वीस तारखेला मात्र गंतडीकडेही, गंगाथडी भागाकडेही जोर वाढणार आहे. जवळपास मग सव्वीस तारखेला जवळपास सर्वत्र महाराष्ट्रातच मध्यम स्वरूपाचा, हलक्या स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता राहणार आहे. आताही बऱ्याच भागांना हलका मध्यम स्वरूपाचा पाऊस चालू आहे. अजूनही काही शेतकऱ्यांच्या पेरण्या बाकी आहे आणि वापसा नव्हती, सध्याच्या कंडिशनला वापसा झालेली आहे. त्या शेतकऱ्यांनी आपल्या पेरण्या करून घ्यायच्या आहे, कारण की सव्वीस तारखेला पाऊस असल्यामुळे तुम्हाला उगम क्षमता चांगली असणार आहे, कारण की पेरणी झाल्याच्या नंतर शिडकावे पाहिजे आणि सध्याच्या कंडिशनला या हलक्या स्वरूपाचे शिडकावे सातत्याने चालू असणार आहे. धन्यवाद.